रोमांचक मॅचमध्ये अफगाणिस्तानने इंग्लंडला पराभूत केले आणि सेमीफायनलमध्ये तीन टीमांना फसविले. तर पॉईंट टेबलमध्ये झालेला आहे मोठा उलटफेर. तर सेमीफायनलचे संपूर्ण समीकरण आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या क्रिकेट मराठी या युट्यूब चॅनलवरती. या चॅनलवर आपण क्रिकेटच्या मराठीतून अपडेट्स पाहत असतो. तर आपण चॅनलवरती नवीन असाल तर आमचा युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. मित्रांनो, काल झालेल्या सामन्यात अफगाणिस्तानने इंग्लंडचा दारुण पराभव केला. प्रथम बॅटिंग करताना अफगाणिस्तानने तीनशे पंचवीस धावा बनवल्या होत्या. इंग्लंडची टीम तीनशे सतरा धावा बनवू शकली आणि अफगाणिस्तानने हा सामना आठ धावांनी जिंकलेला आहे. तर ग्रुप बी मधील सेमीफायनलचे समीकरण आता खूप गुंतागुंतीचे झालेले आहे. यामध्ये अफगाणिस्तानने इंग्लंडचा परा पराभूत करून इंग्लंडला बाहेरचा रस्ता दाखवलेला आहे. तर चॅम्पियन ट्रॉफीच्या सेमीफायनलच्या रेसमधून इंग्लंड बी बी ग्रुपमधून पहिली टीम आहे जी चॅम्पियन ट्रॉफीमधून बाहेर झालेली आहे. बी ग्रुपमध्ये एक नंबरला आहे साऊथ आफ्रिका, दोन नंबरला आहे ऑस्ट्रेलिया आणि तीन नंबरला आहे अफगाणिस्तान. या तिन्ही टीमा अजूनही सेमीफायनलमध्ये पोहोचू शकतात. तर साऊथ आफ्रिका आणि इंग्लंड यांच्यामध्ये मॅच होणार आहे. यामध्ये जर साऊथ आफ्रिका जिंकले तर साऊथ आफ्रिका सेमीफायनलमध्ये जाईल आणि ऑस्ट्रेलिया विरुद्ध अफगाणिस्तान ही मॅच ग्रुप बीच्या दृष्टीने, सेमीफायनलच्या दृष्टीने खूप महत्वाची असणार आहे. ऑस्ट्रेलिया विरुद्ध अफगाणिस्तान या मॅचमध्ये जो जिंकेल तो सेमीफायनलसाठी पात्र ठरणार आहे. अफगाणिस्तानकडेही चान्स असणार आहे सेमीफायनलसाठी पात्र होण्याचा. तर अफगाणिस्तान विरुद्ध ऑस्ट्रेलिया यामध्ये जो जिंकेल तो सेमीफायनलसाठी पात्र ठरणार आहे आणि साऊथ आफ्रिका जर इंग्लंड विरुद्ध साऊथ आफ्रिका जिंकले तर साऊथ आफ्रिका सेमीफायनलसाठी पात्र असणार आहे. तर ग्रुप ए मधून न्यूझीलंड आणि इंडिया हे दोन संघ सेमीफायनलसाठी पात्र झालेले आहेत. बांगलादेश आणि पाकिस्तान हे संघ चॅम्पियन ट्रॉफीच्या बाहेर झालेले आहेत. तर मित्रांनो, आपणास काय वाटते, अफगाणिस्तान या चॅम्पियन ट्रॉफीमध्ये सर्वांना आश्चर्याचा धक्का देऊन सेमीफायनलमध्ये प्रवेश करेल का? दोन हजार तेवीसच्या वर्ल्ड कपमध्ये देखील ऑस्ट्रेलिया आणि अफगाणिस्तान यांच्यामध्ये मॅच झाली होती. मॅ ग्लेन मॅक्सवेलने अफगाणिस्तानच्या हातातून मॅच काढली होती, नाहीतर ऑस्ट्रेलियाचा पराभव झालाच होता. ग्लेन मॅक्सवेलने डबल शतक ठोकले होते ते मॅचमध्ये. तर त्याचा बदला आता अफगाणिस्तान घेईल का? आपणास काय वाटतं, आपण कमेंट सेक्शनमध्ये सांगा. आणि कोणत्या चार टीमा सेमीफायनलमध्ये पोहोचतील, आपणास काय वाटते, आपण कमेंट सेक्शनमध्ये सांगा. आणि मित्रांनो, आपण चॅनलवरती नवीन असाल तर अशाच अपडेटसाठी आमचा युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा.